नमस्कार, मी आसिया इनामदार. दैनिक मेट्रो सिटी वृत्तांतच्या बातमी सत्रात आपले स्वागत. जाणून घेऊया एक महत्वाची बातमी.
पिंपरी चिंचवड शहरातील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला शहराध्यक्षा सौ.ज्योती निंबाळकर यांच्या सामाजिक व राजकीय कार्याची दखल घेत त्यांना या वर्षीचा मेट्रो सिटी आयकॉन पुरस्कार शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले.
सांगाल ताई, आज मेट्रो सिटी आयकॉन पुरस्कार मिळाला, काय भावना?
काय प्रॉब्लेम नाही. आज मेट्रो सिटी आयकॉन अवॉर्ड जो मिळाला आहे त्याबद्दल खरंच खूप छान वाटतंय. यासाठी सर्वप्रथम शबनम न्यूज त्यांची सर्व टीम यांचे मी आभार मानते की त्यांनी या पुरस्कारासाठी मला खरंच एक चांगली संधी दिली पुरस्काराच्या निमित्ताने. आणि आज ही माझी जबाबदारी राहील की भविष्यात सुद्धा जी कामं मी आजपर्यंत करत आले, सामाजिक असतील, राजकीय असतील, त्याच्यात देखील मला एक प्रकारचं चांगलं म्हणजे आपण म्हणतो की एखादा पुरस्कार मिळाला की ते केलेल्या कामाबद्दल नसतो, पण इथून पुढे चांगलं काम व्हावं याच्यासाठी असतो आणि हा पुरस्कार मी त्याच्यासाठीच समजते. आज पवार साहेबांच्या विचारावर ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण या तत्वावर आम्ही काम करतो आणि तीच दृष्टी घेऊन आज आम्ही समाजात काम करत असतो. याच्या मागे निश्चितपणे माझे मिस्टर सचिन निंबाळकर यांचा मोठा हात आहे. ज्याप्रमाणे यशस्वी पुरुषामागे स्त्री असते त्याप्रमाणे ज्योती निंबाळकर या नावामागे निश्चितच सचिन निंबाळकर हे नाव एक माझा मोठा आधार म्हणून नेहमीच सपोर्टिव्ह सिस्टीम म्हणून माझ्या मागे राहिलेले आहेत. माझ्या मैत्रिणी की ज्या नेहमी मला सपोर्ट करतात, तसेच राष्ट्रवादीच्या परिवारातील माझ्या सर्व भगिनी की ज्या सहकारी नाही पण भगिनी बनूनच मला मार्गदर्शन करतात, कुठं अडलं कुठं चुकलं या प्रत्येक गोष्टी त्या मला सांगत असतात. त्यांच्या मार्गदर्शनानेच आज मी इथपर्यंत पोहोचलेली आहे. बचत गट अध्यक्ष ते शहर अध्यक्ष हा प्रवास माझ्यासाठी खरंच सोपा नव्हता, पण आज जी मी इथं उभी आहे ते या पिंपरी चिंचवड शहराचंच नाही तर माझ्या बरोबर वावरणाऱ्या माझ्या मैत्रिणी, मित्र परिवार, माझ्या भगिनी या सर्वांचं सहकार्य मला लाभले, त्यामुळेच आज मी इथं उभी आहे आणि इथून पुढेही भविष्यात असंच चांगलं काम माझ्या हातून होईल अशी नक्कीच शाश्वती देते.
धन्यवाद ताई.